महाराष्ट्राच्या राजकारणात मोठा ट्विस्ट आला. कुणालाच वाटलं नसेल की छगन भुजबळ हे मंत्रिपदाची शपथ घेतील आणि त्यांनी अखेर काल शपथ घेतली. शपथ घेतली तर घेतली, आता दावा होतोय त्यांना अन्न व नागरी पुरवठा मंत्रिपदाची जबाबदारी मिळणार. आणि हे पद अगोदर कुणाला होतं? सांगा सांगा, कुणाला होतं? अगदी बरोबर, माजी मंत्री dhananjay munde यांना. आता विधानसभा निवडणुकीनंतर सरकारच्या मध्यकाळातच छगन भुजबळ हे पुन्हा मंत्री होणार आहेत आणि त्यांना मंत्रिमंडळात dhananjay munde यांची जागा आणि खाते देण्यात येणार असल्याचे जवळजवळ सर्वच वृत्तसंस्थांनी भाकीत वर्तवलंय. मात्र या सगळ्यात एक मोठी घटना घडली आणि ती पण कधी, तर ज्या दिवशी भुजबळांनी मंत्रिपदासाठी शपथ घेतली त्याच दिवशी चक्क अजितदादा हे dhananjay munde यांना घेऊन फडणवीसांच्या भेटीला गेले. भर मुंबईच्या पावसात दोन्ही नेत्यांच्या गाड्या हे वर्षा बंगल्यावर म्हणजेच मुख्यमंत्र्यांच्या शासकीय निवासस्थानी पोहोचल्या. फडणवीसांच्या शासकीय निवासस्थानी तासभर चर्चा करून या गाड्या पुन्हा निघाल्या. आता हे सगळं एकाच दिवशी म्हणजे ज्या दिवशी भुजबळांनी शपथ घेतली त्याच दिवशी झाल्याने सगळ्यांच्याच भुवया उंचावल्या. या एका तासात काय घडलंय, काय चर्चा झाल्या असतील, dhananjay munde यांचं कमबॅक करण्याचं प्लॅनिंग तर सुरू झालं नाही ना? याबाबत माध्यमे नक्की काय म्हणतात हे सगळं जाणून घेऊया या व्हिडिओच्या माध्यमातून. दरम्यान जर चॅनलवर तुम्ही नवीन आला असाल तर लगेच सबस्क्राईब करा prime time Maharashtra, कारण असे राजकीय घडामोडी आणि घडामोडींमागील राजकारण आम्ही नेहमी तुमच्यासाठी घेऊन येत असतो. माझं नाव ओंकार साळवी आणि या विषयाला आपण सुरुवातीपासून सुरू करूया. तर काल 10:30 ते 11:30 दरम्यान मुंबईच्या भर पावसात dhananjay munde आणि ajit pawar मुख्यमंत्री devendra fadnavis यांच्या भेटीसाठी पोहोचले. आता या भेटीनंतर राजकीय वर्तुळात अनेक चर्चा होऊ लागल्या. आता या चर्चा अनेक मुद्द्यांवर झाल्या असू शकतात असे राजकीय विश्लेषक सांगतात. म्हणजे ज्या dhananjay munde आणि मुख्यमंत्री devendra fadnavis यांच्यात ज्या चर्चा झाल्यात त्या अनेक विषयांवरती असू शकतात. त्यातीलच काही मुद्दे मी तुम्हाला राजकीय विश्लेषक आणि उपलब्ध वेब आर्टिकल्स आणि बातम्यांच्या नुसार सांगण्याचा प्रयत्न करतोय. अर्थातच आता dhananjay munde यांचं मंत्रिपद गेलंय, त्यामुळे त्यांना मंत्रिपद हे पुन्हा मिळू शकतं का यावर माध्यमांनी प्रश्नचिन्ह निर्माण केलंय आणि याच्याच शक्यतेबद्दल जी चर्चा आहे ती करण्यासाठी ही भेटगाठ झाली असू शकते असे माध्यमांचा अंदाज आहे. पण जर आपण फॅक्ट पाहिलं की dhananjay munde यांना मंत्रिपद पुन्हा दिलं जाऊ शकतं का, तर यावर बोलताना आपल्याला महायुतीत इतर मित्र पक्षांना किती मंत्रिपद मिळाले, स्वतः भाजपाला किती मंत्रिपद मिळाले, शिवसेनेला किती मिळाले हे सगळं पाहावं लागतं. तर राज्याच्या मंत्रिमंडळात भाजपचे एकूण 19 मंत्री आहेत, शिवसेनेचे 11 आहेत, तर राष्ट्रवादी ajit pawar गटाचे 9 मंत्रीपद जे आहेत ते राज्याच्या मंत्रिमंडळात आहेत. राष्ट्रवादीच्या खात्यातील सर्व मंत्रीपद आता भरले आहेत. त्यामुळे सध्याच्या परिस्थितीनुसार राष्ट्रवादीतून नवीन नेत्यास मंत्रिपदाची संधी मिळणे अवघडच आहे. त्यात उरलंय ते फक्त एकच पद, जे dhananjay munde यांनी स्वतः राजीनामा देत रिकामी केले. त्यात काल भुजबळांनी शपथ घेतली आहे. त्यामुळे dhananjay munde यांचं मंत्रिमंडळात इन्कमिंग होणं हे थोडं आता कठीणच दिसतंय. आता या बाबतीत पुढे काय होईल हे बहुतेक मुंडे यांना स्वतःला देखील प्रश्न पडला असावा. म्हणजे त्यांचं मंत्रिपद जाईल का हाच त्यांना प्रश्न असेल. म्हणून कालची फडणवीसांची भेट महत्वाची ठरते. याशिवाय जसं आपल्या सर्वांना माहिती आहे, संतोष देशमुख हत्या प्रकरणानंतर विरोधकांच्या निशाण्यावर असलेले dhananjay munde यांना राजीनामा द्यावा लागला होता. आता या सर्वानंतर पुढच्या 5 वर्षात तरी त्यांचं मंत्रिमंडळात कमबॅक होईल का हा मोठा यक्ष प्रश्न आहे. आणि जर मंत्रिपद दिलं तरी त्याचा चांगलाच डॅमेज हा महायुतीला होऊ शकतो. dhananjay munde यांचं पुन्हा मंत्रिमंडळात समावेश न होण्याचे अजून एक महत्वाचे कारण काय, तर करुणा शर्मा यांचं प्रकरण. करुणा शर्मा यांनी dhananjay munde यांची पत्नी असल्याचा दावा करत न्यायालयात याचिका दाखल केली आहे. मुंबईतील माझगाव सत्र न्यायालयाने dhananjay munde यांना करुणा शर्मा यांना पोटगी देण्याचे आदेश दिले होते. या प्रकरणात न्यायालयात dhananjay munde यांनी करुणा शर्मा यांचा मुलाचा सांभाळ करण्याची तयारी दर्शवली. नंतर माझगाव कोर्टातील खटला करुणा शर्मा यांनी जिंकला आणि यात dhananjay munde यांच्या विरोधात ते अजून आक्रमक झाले. आता त्यांनी विधानसभा निवडणुकीत करुणा शर्मा यांनी विधानसभा निवडणुकीत एकंदरीत खोटे शपथपत्र जे आहे ते dhananjay munde यांनी दाखल केल्याची तक्रार केली आहे. या प्रकरणात dhananjay munde यांची आमदारकी जाण्याचा धोका असल्याचं देखील म्हटलं जात आहे. यामुळेही dhananjay munde यांच्या मंत्रिपदाची दारे बंद करण्यात आली आहे अशी शक्यता काही माध्यमांच्या मते या एकंदरीत वर्तवली जाते आणि ही देखील चर्चा झाल्याचं या म्हणजे आमदारकीबाबत देखील चर्चा झाल्याचं म्हटलं जात आहे. आता dhananjay munde यांच्यामुळे सध्या राष्ट्रवादी काँग्रेस पक्षाची प्रतिमा मलिन झाल्याचे माध्यमे सांगतात आणि या सर्व कारणांमुळे तसेच भुजबळ यांनी घेतलेल्या मंत्रिपदाच्या शपथीमुळे dhananjay munde यांचं जे रिक्त पद आता राहिलेलं आहे ते मुंडेंच्या हातून निसटण्याची शक्यता आता जास्त आहे. अशा सल्लामसलत आणि पुढील राजकीय भवितव्य लक्षात घेता अशा एक न अनेक गोष्टींवर काल चर्चा झाली असू शकते असे राजकीय विश्लेषक सांगतात. यात आपल्याला एक लक्षात घ्यायला हवं महत्वाचं म्हणजे भुजबळ यांनी फक्त मंत्रिपदाची शपथ घेतली आहे. त्यांच्याकडे कोणतं खातं जाईल याचा काहीच उल्लेख सध्या आलेला नाहीये, अधिकृतरित्या अजून काही असं समोर आलेलं नाहीये. त्यामुळे हे खातं dhananjay munde यांचंच असेल का याची स्पष्टता घेणं हे देखील यावेळी महत्वाचं ठरतं. कारण dhananjay munde यांनी वैद्यकीय कारण देत मंत्रिपदाचा राजीनामा दिला होता.
तब्येतीच्या कारणावर दिलेला राजीनामा आणि एकच आता रिक्त असलेलं पद राष्ट्रवादीचं ही जी जागा आहे त्यात छगन भुजबळ यांनी शपथ घेतली आहे. यामुळे आता dhananjay munde यांच्या हातातून हे मंत्रीपद जाणार का, याबाबत जी चर्चा काल घडली आहे 1 तासाची, रात्री भर पावसात आले ते dhananjay munde आणि अजितदादा, त्यामुळे ही चर्चा यावर आधारित असू शकते असा अंदाज आता राजकीय विश्लेषक जे आहेत ते एकंदरीत राजकीय वर्तुळात एक लावतायत, अंदाज लावतायत आणि अशा चर्चा घडतायत. यावर तुम्हाला काय वाटतं? ajit pawar यांनी dhananjay munde यांचं राजकीय पुनर्वसन करण्यासंदर्भात चर्चा केली असणार का? अजितदादा धनंजय मुंडेंना वाचवण्याचा प्रयत्न का करतायत किंवा याहून वेगळं काय कारण असू शकतं हे तुम्ही आम्हाला कमेंटमध्ये सांगा. आणि असेच राजकीय घडामोडी पाहण्यासाठी सबस्क्राईब करा प्राईम टाइम महाराष्ट्राला. धन्यवाद.